नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अखेर जी आर आलेला आहे. सर्वांना कुणबी प्रमाणपत्र म्हणजे हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाड्यात मराठा कुणबी एकच असून सर्वा सर्वांना या ठिकाणी ओबीसी सर्टिफिकेट मिळेल. जी आर निर्गमित झालेला आहे. या जी आरबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेवटी शेवटी अखेर Manoj Jarange जिंकले. जरांगेची घोषणा काय होती व या जी आरमध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी जी आर पाहू शकता. जी आर तुमच्या समोर आहे. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासन. बघा, आजचा हा जी आर आहे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा काय सांगतोय प्रस्तावना. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून सर्व मराठ्यांना या ठिकाणी उपयोगाचा जी आर आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक हा ठेवा असणारा प्रदेश आहे. या मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित आपल्या महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश म्हणजे संतांची भूमी म्हणून पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केलेला आहे. पैठण म्हणजे प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होती. यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन अशा पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरांवर राज्य केले. या देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला हा या राज्यांच्या शौर्याने या राज्यांच्या शौर्यांचे आणि सामर्थ्यांचे प्रतीक म्हणून आजसुद्धा आजसुद्धा त्याच दिमाखाने या ठिकाणी उभा आहे. अशा या अशा अशा या अतिशय प्राचीन या अतिशय प्राचीन अशा ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध वारसा असणारा मराठवाडा दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतात विलीन झाला. याच काळात या संतभूमीतून ओढा, नागनाथ, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसी, नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्रे निर्माण झाली आणि जगभरात प्रसिद्ध असणारे आणि वैविध्यपूर्ण कलाशिल्पाने नटलेले अजिंठा व वेरूळ येथील लेणी आहेत. या मराठवाड्याच्या ऐतिहासिक भूमीतून संत श्रेष्ठ नामदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, गोरा कुंभार, जनाबाई, जगमित्र नागा, एकनाथ, सेना नावे व जनार्दन स्वामी अशा महनीय संतांनी या भूमीमध्ये सहिष्णुता या भागवत धर्माचा प्रसार, भूतदया, समानतेचा संदेश दिला. तसेच श्री गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी नांदेड येथे असून त्या ठिकाणी देखील शीख धर्मीय मोठ्या प्रमाणात दर्शनाकरिता येत असतात.
याच कारणाने आपल्या मराठवाड्यात आजसुद्धा आजसुद्धा सर्व धर्म समभावाची वीण कायम आहे. या मराठवाड्यातून मुख्यतः गोदावरी, पूर्णा व मांजरा या नद्या वाहतात. या नद्याने यातील जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे आणि गोदावरी ही महाराष्ट्राची जीवनदायिनी असून मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात नागरी समूह या नदीच्या तीरावर वसलेला आहे. असा हा मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि दिनांक एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा आपल्या महाराष्ट्राचा एक अविभाज्य भाग बन भाग बनला आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचना ही निजाम सरकार नियंत्रित होती आणि अशाच परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अंशी तफावत आढळते. या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने ही देखील या ठिकाणी सुरू झाली आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सदरहू जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे म्हणजे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. याच समितीला आपल्या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्याकरिता आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली. समितीने या मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यालयात उप उपलब्ध असणारी सर्व प्रकारची कागदपत्रे तपासून आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणात नोंदी शोधल्या आहेत. उक्त समितीमार्फत मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी दौरा करून बैठका घेण्यात आला आणि आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने दोन वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागास आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे सात हजारपेक्षा अधिकची कागदपत्रे अभ्यासाकरिता प्राप्त करून घेतली आहे. तसेच देशाची जनगणना आणि त्याच अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे हे उपलब्ध करून घेण्याकरिता दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या देखील ग्रंथालयास भेट देऊन अधिकची जी कागदपत्रे आहेत ती उपलब्ध करून घेतली आहेत. याच दरम्यान याच दरम्यान दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय आपल्या मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे जी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यासाठी उपयोगी ठरतील ती कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने गेल्या दोन वर्षात सातत्याने आपल्या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरिता मोठ्या प्रमाणात क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने आतापर्यंत विविध शिफारशीसह सादर केलेल्या अहवालामधील सर्व शिफारशी शासनाने स्वीकारल्या आहेत. या आधारे विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात देखील आलेली आहे. यापुढेही सदर समितीने दिलेल्या अहवालांवर योग्य कार्यवाही केली जाणार आहे. तथापि आपल्या मराठवाड्यांमध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरिता उक्त समितीस दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील पाच जिल्ह्यांची म्हणजे औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद ही माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहू कागदपत्रांचा अभ्यास देखील करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाई, ज्याचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस म्हणजे कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग या जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय अधिनियम दोन हजारच्या कलम अठराच्या पोट कलम एक मध्ये आणि नियम दोन हजार बाराच्या या नियम चार मधील उपनियम दोन मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा या ठिकाणी समावेश करण्याकरिता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र ही अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती व इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय सुधारणा नियम दोन हजार चोवीस दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी आणि कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे हे मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. संदर्भाधीन वाचा क्रमांक एक आणि वाचा क्रमांक तीन या अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी आणि मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. समिती सदस्य एक आहे ग्राम महसूल अधिकारी, दुसरा आहे ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरा आहे सहाय्यक कृषी अधिकारी. या मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक एकतीस दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्व संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास तो तयार असल्यास ते तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल आणि त्याच चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने वर्षा देशमुख, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच एकूणच हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाड्यात मराठा कुणबी एकच असून सर्वांना ओबीसी सर्टिफिकेट मिळेल. शेवटी जिंकले जरांगेची घोषणा, म्हणजे एकूणच अखेर जरांगे या ठिकाणी जिंकलेला आहे. जी आर देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.